नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर, आवकल्ली 458 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 4250, सर्वसाधारण दर आहे 3875 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर, आवकल्ली 4284 क्विंटल, किमान दर आहे 3400, कमाल दर आहे 4150, सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, आवकल्ली 3000 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 4270, सर्वसाधारण दर आहे 3870 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवकल्ली 9450 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4481, सर्वसाधारण दर आहे 4000.